नमस्कार मित्रांनो, नितीश कुमार यांचा भाजपाला मोठा धक्का, या राज्यातील सरकारचा पाठिंबा काढला. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का दिला आहे. नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली जनता दल पक्षाचे आज बावीस जानेवारी मणिपूर सरकारचा पाठिंबा काढून घेतलाय. मणिपूरमध्ये सध्या एन बिरेन सिंग यांच्या नेतृत्वाखालील भाजपाचं सरकार सत्तेत आहे. मात्र नितीश कुमार यांनी एन बिरेन सिंग यांचा सरकारचा पाठिंबा काढून घेतलाय. या संदर्भातील कारण अद्याप समोर आलेला नाही. मात्र जनता दल पक्षाने घेतलेल्या या निर्णयामुळे एनडीएला धक्का बसण्याची शक्यता आहे. जनता दल पक्षाने मणिपूरमधील भाजप सरकारचा पाठिंबा काढून घेतले असल्याचं पत्र जेडीयूचे प्रदेश अध्यक्ष के एस बिरन यांनी मणिपूरचे राज्यपाल एल गणेशन यांच्या अधिकृत पत्र सादर केल्याची माहिती समोर आली आहे. मणिपूरमध्ये जनता दल पक्षाचे सहा आमदार होते, त्यापैकी पाच आमदार याआधी भाजपमध्ये सामील झाले होते. त्यामुळे मणिपूरमध्ये जेडीयूचा एकच आमदार राहिला होता. दरम्यान काही महिन्यापूर्वी कॉनराड संगमा यांच्या नॅशनल पीपल्स पार्टीने मणिपूरमधील भाजपच्या नेतृत्वाखालील सरकारचा पाठिंबा काढून घेतला होता. कॉनराड संगमा यांच्या पक्षाने भाजप सरकारचा पाठिंबा काढून घेण्याचं कारण मणिपूर राज्यातील हिंसाचाराचं सांगण्यात आलं होतं. नॅशनल पीपल पार्टीने मणिपूर सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर आता जनता दल युनायटेडनेही मणिपूर सरकारचा पाठिंबा काढला आहे. त्यामुळे भाजपसाठी हा धक्का मानला जात आहे. मणिपूरमधील भाजप सरकार कोसळणार का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जनता दल पक्षाने मणिपूरमधील भाजप सरकारचा पाठिंबा काढून घेतल्यानंतर मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांच्या नेतृत्वाखालील सरकारला काही धोका आहे का, सरकार कोसळणार आहेत का, असे अनेक सवाल विचारले जाऊ लागले आहेत. मात्र जनता दल पक्षाने जरी पाठिंबा काढला असला तरी अद्याप मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांच्या नेतृत्वाखालील सरकारला कोणताही धोका नाही, कारण भाजपकडे पूर्ण बहुमत आहे. मग जनता दल आमदार विरोधा बाकावर बसणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. जनता दल पक्षाने मणिपूरमधील भाजप सरकारचा पाठिंबा काढल्यामुळे चर्चांना उधाण आलाय. मणिपूरच्या राजकारणात ही मोठी घडामोडी मानली जात आहे, कारण दोन हजार बावीस पासून जेडीयूचे भाजप सोबत युती होती, पण आता जेडीयूने सत्ताधारी सरकारचा पाठिंबा काढून घेतला. आता विधानसभेत जेडीयूचा एकमेव आमदार आता विरोधी बाकावर बसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.